हाय, नमस्कार आपल्या भावांना बहिणीला. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का जेवण? तर भावा बहिणीनं, काल आपण लय जाम होतो. जाममध्ये हातोरणातच झोपून राहिले होते. काय आपला पायच काम द्यायना, पाय गेला कामातनं बरं का भावा बहिणींनो. लुळा झाला.
आपलं काय?
अ लुळा झाला, लुळा पाय.
आपलं काय म्हणायचं?
मला इतकं वाईट वाटायला लागलंय ना माझ्या पायाचं भावा बहिणींनो. मी अशी बसत नव्हती किंवा काय बी करत राहायची, काय बी करत राहायची, कामाला जायची. भावा बहिणींनो, माझं आता सगळंच बंद पडलं तर माझं कसं व्हायचं जीवनाचं, हीच माझ्या डोक्यात विचार आहे. तर मला काय म्हणतात पोरी, म्हणत्या तू लय विचार करते दुखण्याचा, तू दुखणं टाळत नाही, ही करत नाही. तर भावा बहिणीनं, लय टाळाटाळ मी करते ही होती. मी बसली, असं झोपली बसली की मला वाटतंय मी चांगली आहे, दणदणीत आहे, मला काहीच झालं नाही. पण भावा बहिणीनं, असं उठून मी चालायला लागले का नाही की लगेच माझा पाय दुमता होतो या, दुमता तिमताच होतोय. असं पायात अवसान नसल्यागतच पायातनं पाक जीवच गेलाय भावा बहिणींनो. आणि काय कळाना, आणि खुब्यात पिळतोय बघा पाय माझा. आणि नुसतं लटलट लटलट अंग कापतंय चालताना. म्हणजे भावा बहिणीनं का मला बसलं की असं झोपलं तर मला काहीच व्हायना. असं वाटतंय मी दणदणीत आहे, चांगली आहे. आणि इसरत्यापणी भावा बहिणीनं माझ्या ध्यानात नसलं का नाही की मला वाटतंय मी चांगलीच आहे. असे मी उठून चालायला लागले का नाही की भावा बहिणीनं लगेच रपक्यानं पडते मी. अवसान गेल्या, पाकच अवसान गेलंय पायातनं. मग भावा बहिणीनं, इतक्या अशा वयात जर मी तरुण तर इतक्या निम्या वयात जर मला बसून राहिली ही केलं तर माझ्या हाताखाली कोण काम करणार, की माझं कोण करणार, ही भावा बहिणीनं माझ्या डोक्यात आहे. ज्याचे त्याला पडलंय, ज्याचे त्याला ही जीवाचं पडलंय, ही झालंय, तर माझं कोण बघायचं भावा बहिणीनं? आता मग आपले मी कुलप सुलपत, आता आवीला एवढं कळा नका की आईचा पाय दुखतोय, हे होतोय. भावा बहिणीनं, मला आंघोळीला ह्याला पाणी मी तसंच कुलपत सुलपत नेते. अशी बादली धडाकली त्या ह्याला न्हाणीला पाणी नेताने तर रापक्यानं पडली असती. तसंच म्या न्हाणीला धरलं आणि तो लावारला. तर भावा बहिणीनं, असं जर झालं माझं, मी जर एका जाग्यावर बसून राहिली किंवा काय झालं तर माझं कसं व्हायचं, त्या सारखा माझ्या डोक्यात विचार चाललाय भावा बहिणीनं. म्हणून मी काय करते, देवाला प्रार्थना करते की देवा मी लवकर बरे होऊ दे, की मला नाही दुसरं काम झालं नाही कुठलं झालं तर मी हलका हलकी कामं करीन, माझ्या पोटापुरतं कशी तरी जगीन.
काय तरी करेन, घरातली कामं करेन. ही भावा बहिणीनो, बाया माणसाला जर असला आजार झाला किंवा बाया माणसाला जर नाही काय करायला आलं तर किती अवघड परिस्थिती आहे आणि गडे माणूस काय करू शकणार आहे. आणि आवीला तर काहीच जमत नाही भावा बहिणींनो. मग मी आवीला काय म्हणलं, मला किती उशीर जेवाय बोलवत होता सकाळपासून, मला म्हणतोय आई जेव आई जेव. तर भावा बहिणीनो, कशाचं काय, हीच माझ्या डोक्यात सारखं आहे की माझं कसं व्हायचं आणि माझं काय व्हायचं आणि माझ्या हाताखाली कोण राबायचं आणि भरपूर अडचणी असतात भावा बहिणींनो. एकदा माणूस एका जाग्यावर बसून राहिलं ना तर भरपूर अडचणी असतात. तरी पण भावा बहिणींनो, मी त्यातून बी प्रयत्न करते की काठीव चालते, त्या पायावर दाब टाकते, ही होते, पण काय ते पाय भावा बहिणींनो कसलाच काम द्याय नाही. असा खुब्यापासून असा पिळाल्यागत होतोय की माझा अवसानं जातोय लगेच, अशी लचक भरल्यावाने होती या की असं गपक्याने बसू वाटतंय भावा बहिणींनो. मी आता मला काय कोणाचा जाच आहे का हाट आहे का मी मुद्दाम करते का काय करते, पण भावा बहिणींनो इतकी माझी परिस्थिती बिघड झाली ना तर मापाच्या बाहेर. तर मला तर किती बोलतात की ते दुखणं तू टाळत नाही, की दुखण्यावर टाळाटाळ करा ना. भावा बहिणींनो, लय मी टाळाटाळ करते दुखण्याला, लय कंट्रोल करते तसंच माझ्या शरीराला की आताच मी चालेन किंवा मला चांगलं चाला येईल किंवा हे होईल. तर भावा बहिणींनो, मला काय तसलं काय जाणवलं नाही, कुठलंच काय हे झालं नाही. माझा पाय एकाएकीच असं एकाएकीच त्याच्यातनं अवसान गेल्यागत झालंय. आता पहिलं काय होतं, BP sugar त्या दुखण्याच्या यापात मी तर मी ते जुमनत बी नव्हती आणि काहीच नव्हती, जी होईल ती जाईल म्हणायची. पण भावा बहिणीनं, माझा पाय नव्हता जाया पाहिजे, माझा पायच कामातनं गेलाय. आणि मला सारखं डोक्यात माझ्या विचार येतात की माझा जर पाय नाही नीट झाला तर मी करूच काय, मग ह्या जीवाला करायचंच काय, दुसऱ्याच्या जीवावर जीवन नसूच नाही, मग ह्या जीवाला काय ठेवून त्याचा उपयोग आहे. म्हणून सारखं मी डोक्यात विचार करते की माझा जर पाय नाहीच नीट झाला, नाहीच काम दिलं आणि नाहीच मला चालाय आलं, नाहीच ही काय झालं तर मी काय जगू शकत नाही. इतकी माझी अवघड परिस्थिती झाली. आणि मी काय भावा बहिणीनं हाडक झिडक करून घेणार नाही. आणि मला काय नाही काम झालं नाही, मला उचलणं साचलणं झालं किंवा सांगितलं आवीला की मला ही कर ती कर, की ते माझ्यावर रागावणारच किंवा भावा बहिणीनं सारखं आत्ताच रागावत्यात, आताच मला तडा तडा बोलत्यात, काय पण म्हणत्यात. मग भावा बहिणीनं, आपल्याला नाहीच झालं, नाहीच हे केलं तर आपल्या हाताखाली 24 तास कोण राबाय मोकळा आहे का, ज्याने त्याला कामं धंदं पडल्यात. आता तो काय मला म्हणल की मला कामाला जायचंय, मला हे व्हायचंय, तुझंच करत बसू का, हे होईल का? मग भावा बहिणीनं माझ्या जीवाला किती खाली खालीपणा वाटेल. म्हणून सारख्या त्या विचारात मी आहे. आणि तुम्ही म्हणता की आय हसून नसती, खेळून नसती, तर देव मला हसून खेळून ठेवानाच भावा बहिणीनं, तर मी कशी हसून कशी खेळू? एका दुखण्यातनं मोकळी झाले की दुसरं लागतंय, दुसऱ्यातनं मोकळे झाले की तिसरं लागते. पण ही जी दुखणं आहे भावा बहिणीनं, ते माझ्या शरीराचं पार्टच एक गेल्यावाने झालं या आणि कसलंच काम द्यायना या. म्हणजे पाय म्हणजे कामातलं झालाय असा दुमाटतोय आणि बोटं सुद्धा चालताना भावा बहिणीनं असा दुमाटला पाय की कडा कडा मोडत्यात. माझी बोटं सुद्धा मांदाळे दुखायला लागले ती. काय तुम्हाला सांगायचंय? तर मी रात्रात झोप येईना, रात्रात चोळते, हे करते. मग पिंकीला चोळायला लावलं मगाशी, म्हणलं अगं तू तरी चोळ की, काय झालंय? तर ते म्हणली अहो तुमच्या खोब्यात म्हणली आता गाठी गाठी आल्यात, हिरव्या हिरव्या गाठी झाल्यात सगळ्या. तर म्हणलं मला काय दिसतंय, मी नुसतं ती तेल लावती आणि चोळते बघते, मला काय दिसना काय व्हायना. तर ते म्हणली तुमच्या लवणीत ह्याच्यात सगळ्या गाठी गाठी आणि हिरव्या हिरव्या झाल्या त्या, म्हणजे ती काळं निळं झालंय भावा बहिणींनो. मी काय मुद्दाम करते का? जे मला होतंय, जे मला जातंय तीच मी सांगते ना की मला असं होतंय तसं होतंय. आणि भावा बहिणीनं कसं कंट्रोल करू मी? मला चालायची आहे ना, हेच व्हाय ना, लय प्रयत्न करते मी, काटेव चालते की त्या पायावर दाब देते, तरी बी काय व्हायना. कोण कोण काय म्हणतंय की मणक्याचं गेप असला तर पाय काम देत नाही. तर भावा बहिणीनं मी काय म्हणते, माझं दोन्ही पाय जाया पाहिजे होतं. तर माझ्या एका पायावर लोड आला की लगेच गपक्याला मी खाली बसते आणि पडते. कसलं ह्यो पाय तर कसलाच, हे हे जेवता पाय तर माझा कसलाच काम द्यायना भावा बहिणींनो. काल तर इतकी मी विचारात होते आणि झोपून होते, काय करू <laughs> बहिणींनो, रडून रडून तरी कुठवर रडू, रडून रडून तरी कुठवर रडू. तरी माझे आपले कोणापाशी रडत नाही काय नाही, एकटी रडती, गप बसती, परत डोळं पुसती, गप बसती, परत कोण आलं तर त्याला बोलती. पिंकी आले तर पिंकीला बोलती, तिला सांगत नाही की मी रडत होती किंवा काय. मी कुणाला सांगत नाही भावा बहिणींनो. मी म्हणते माझ्यासाठी ह्यांना कशाला त्रास, आपला भोग आहे ते आपण भोगतच राहायचं. आपण काय केलं असेल देवाचं पाप ते आपण फेडतच राहायचं, काय करायचं. आता मी तर कुणाला बोलत नाही किंवा कुणाची निंदा करत नाही किंवा कुणाला कपट चितत नाही काय नाही, पण देव खऱ्याच्या पाठीमागं नसतो, ही मात्र खरं आहे. देवाला पण इनावते मी लय, देवा मला चांगलं कर, मी दवाखाना करून करून कटाळले, माझ्या अंगाला भोकं पडायला लागली इंजेक्शन घेऊन घेऊन. देवा, का मला असं केलंय? देवा, तुमचं असलं तर तुमचं सुद्धा करू शकते मी. फक्त मला बळ द्या, मला कामधंदा करू द्या. नाही लेकांनी पैसा पाणी दिला तर तुमचं मी करेन काम करून, नाही कोणा मी सामणार. फक्त माझ्या शरीराला सुख द्या तुम्ही, माझा पाय चांगला करा. तुमचं जरी असलं तरी तुम्ही सुख द्या मला. मला काना काना कामधंदा करू द्या, हे करू द्या, मी पैसा पाणी साठवीन. आणि तुमचं देवा असलं तर तुमचं सुद्धा करेन मी म्हणते. तर देवसुद्धा मानाना, कोणच मानाना, दवाखान्यात बी फरक पडाना, काहीच व्हायना. भावा बहिणीनं तुम्ही म्हणत असाल की ही सारखी रडते रडते. देवाने माझ्या नशिबात रडू बांधलं, रडू रडूच माझ्या पदरात रडूच बांधलं. मग कवा मरेपर्यंत बांधलं का कसं बांधलं सांगू शकत नाही मी भावा बहिणीनं. त्यागला जीव माझा, त्यागला या दुखण्यांना. ह्या दुखण्यातनं मोकळं झालं की ही दुखणं लागतंय, त्या दुखण्यातनं मोकळं झालं की ती दुखणं लागतंय. माणसंसुद्धा कटाळले भावा बहिणींनो, माझ्यावर दुर्लक्ष करायला लागली. का तर मी दुखण्यातनं उपजाऱ्याची आहे ना म्हणल्यावर त्यांना तरी काय म्हणायचंय. त्यांनी त्यांचा परपंच बघायचं का मला बघायचं? असं आहे ना भावा बहिणींनो, सगळ्याला अडचणी, ज्याचे त्याला जगायचं पडलंय. एक एक दिवस मोलाचा पडलाय माणसाला. आजचा दिवस गेला, उद्याचा कसा जाईल. पण मला मात्र तिशी बी दिवस दुखणं आणि तिशी बी दिवस माझ्या पदरात रडू बांधलं देवाने, रडू. एक एक किमतीचा अश्रू पडतोय दुःखाचा माझा, सुखाचा नाही दुःखाचा. इतकं दुःख माझ्या नशिबात देवाने लिहिलं. किती बी मी बोलून घेते बाबा बहिणींनो, परत दुर्लक्ष करते मी. मला जर नाही ऐकू वाटलं ना, आपल्याला तडा तडा बोलायला लागले, हे केलं तर मी गप्प पडते भावा बहिणींनो. एक शब्द सुद्धा कोणाला बोलत नाही. का आता आपल्याला झालंय तसं, बोलतेल बी आणि माया बी त्यांना येईल. म्हणून भावा बहिणींनो मी अजिबात उलट पालट काय सुद्धा बोलत नाही, नुसतं ऐकून घेते.
इतका त्रासला जीव माझा. माझ्या की डॉक्टरसुद्धा मी कधी म्हणायची की ह्या डॉक्टरचा मला गुण आला, भावा बहिणींना मी चांगली झाले, की ह्यो देव मला पावला, मी चांगली झाली, असं काहीच नाही. आलं दिवस सारखंच आहे. कुठवर भोगू भोगू मी. हसून खेळून भावा बहिणींना हसून खेळून सांगेन की मला लय बरं वाटायला लागलं, मला आता चांगलं वाटायला लागलं भावा बहिणींनो, मी चांगली झाली असं मला पण वाटतंय. माझ्या इशीच का असं झालंय असं माझ्या डोक्यात विचार की मी जर चांगली असती, मी पण दुसऱ्यांसारखी कना कना कामं केली असती, कना कना चालत गेली असती ही. आणि भावा बहिणीनं जात बी होती. इतकी मला चक्कर येत होती तरी मी भेट नव्हती. पडू द्या झडू द्या म्हणायची, पण मी कामाला जायची. तसंच चक्र चुक्रत काम करायची, ही करायची, माझ्या पोटाला पोटभर खायची. पण ह्या पायाने जर नाही मला साथ दिली तर मी काय करणार आहे भावा बहिणींनो? असं मला एक जागा धरून बसावं लागेल ना, धरून आणल्यावाने. तर धरून आणल्यावाने मला बसू वाटाना, असं वाटतंय फिरावं हिंडावं. तरी मी त्यातले त्यात प्रयत्न करते भावा बहिणींनो. मी दारातली दारात हिंडते, त्या पायावर असा दाब देते, पण त्या पायावर दाब दिला की लगेच लचक भरल्यावाने होतंय, की असं मटक्यानं बसू वाटतंय भावा बहिणींनो मला. काय सांगायचंय तुम्हाला?